चरणराजजी चौरे साहेब यांच्यातर्फे 1000 रुपयाचं बक्षीस आलंय. त्याला म्हणतात दान. मैदानाला तुम्ही जर 5 वाजल्यापासून आले असते तर देवाकडे जशी गर्दी होते दर्शन घ्यायला तशी तुमच्याकडे गर्दी झाली असती हो. देणारी माणसं धर्मराजासारखी पैलवानला ओळखता येतात आणि देणाऱ्याकडेच देव धन देतो. नाहीतर शेजाऱ्याच्या घरात तू पण मटण खातोय रोज आणि ह्याच्या घरात चटणी भाकर मिळणार आहे, काय उपयोग आहे? एखाद्या पेटीच्या कडेला जर थंडाई पेत असल, एखाद्या गरीबाचं पोरग थंडाई पेत नसल, अर्ध गलास दिल्यावर काय होतोय हो? पिऊ द्या की गरीबाच्या पोराला थंडाई. भीमराव असतात, मी बोलतोय ते खोटं बोलतोय का? एखाद्या पोराला दूध प्यायला नसेल, तुम्हाला घरनं 4 लिटर दूध येत असेल, त्यातला अर्धा लिटर गरीबाच्या पोराला देतो, आशीर्वाद तुम्हाला मिळतो. एखाद्या वेळा काही शिकंद राहिली असताना तुम्हाला गुण मिळतो, त्या गरीबाच्या आशीर्वादामुळे मिळतो. बेकारी सर, आता माझ्या जीवनामध्ये सर्व काय अलबेल झालंय, माझी भूक भागली आहे. माझं वय वर्ष 40-41 आहे. अजून एक आनंदानं 5-10 वर्षे सेवा करतो आणि आनंदानं तुमच्या समोर निवृत्ती घेतो. सत्य जे माणूस काय आयुष्यभर मीच या याचा काय वतनदार आहे काय? हो, आणि शाहरुख खान खतरों का खिलाडी शाहरुख खान, करा की टाळ्या. उद्याच्या काळात महाराष्ट्रातला एक पैलवान भारतमध्ये निवृत्त झालेला.